चिंचपोकळीचा चिंतामणी. जनतेला तुम्ही काय मार्गदर्शन देणार याच्या मार्ग?
ॲक्च्युली आमचं पथक आहे कलेश्वर नाथ ढोल ताशा पथक.
हा, अच्छा.
आम्ही संस्कृतीसोबत एक सामाजिक संदेश सुद्धा घेऊन आलोय की जे आता आजूबाजूला काही स्त्रियांवर, महिलांवर अत्याचार.
मी सरकारला हेच एकच मागणं करतो की नक्कीच कायदा कायदा देखील तुम्ही
गरम वडापाव गरम, चले ध्यान किधर है, वडापाव इधर है.
ध्यान किधर है, वडापाव इधर है, सर्वांनी. Hello guys, welcome back to my YouTube channel Shekhar Patil YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे एकतीस ऑगस्ट. आज चिंतामणी गणपती बाप्पाचा आगमन सोहळा आहे मुंबई येथे. तर आपण तिकडे जाणार आहोत. तर थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. तर आपण डायरेक्ट आता तिकडे गेल्यावरच भेटू डायरेक्ट ट्रेनमध्ये. तर चला डायरेक्ट तिकडेच भेटूया. चला आता आपण सी एस सी एस एम टीच्या डायरेक्ट स्टेशनला भेटू तिकडं. आता आपण मानसरोवर स्टेशनला बसलेलो आहे. तर वाजले दुपारी बारा एकोणपन्नास झालेले आहेत. डायरेक्ट आता आपण सी एस एम टी स्टेशनला भेटूया तिकडे. चला आता आपण इथे कॉटन ग्रीन स्टेशनला उतरलेलो आहे. बघू शकता तुम्ही, कॉटन ग्रीन स्टेशन आहे हा पूर्ण. तर तर आता आपण चाललेलो आहोत. आपण आलेलो होतो मानसरोवर स्टेशन पासून कॉटन ग्रीनला. कॉटन ग्रीनला उतरलेलो आहोत. तर आता डायरेक्ट आपण चिंचपोकळीला जाणार आहोत. तुम्हाला माहितीच असेल, एकतीस ऑगस्ट बोलला तर चिंचपोकळीचं चिंतामणीचं मोठं आगमन सोहळा असतो आपल्या महाराष्ट्रामध्ये. प्रचंड गर्दी असते तिथे. तर मी तर पहिल्यांदाच आलेलो आहे तिथे.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलई लोकल एक वाजून सत्तावन्न मिनिटांची हार्बर लाईनवरून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे.
बघू शकता तुम्ही. डायरेक्ट मी तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला कसं काय आहे, कशी पब्लिक आहे, कसा क्राऊड आहे, गणेशोत्सवाचं आगमन कसं होतं चिंतामणीचं, ते देखील मी सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे धीमी
तर तुम्ही डायरेक्ट आता मी तिकडे गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर डायरेक्ट आपण आता तिथेच भेटूया. चला. तर सध्या आपण लालबाग परळ रोडला आलेलो आहे, म्हणजे त्या रोडने आपण जात आहे. तर इकडे जेवढे जेवढे गणेशोत्सव आहेत, जेवढे जेवढे मंडळ आहेत, ते पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही एक्सप्लोअर करूया. आणि हा पूर्ण लालबाग परळ रोड आहे. तर बघूया आता पुढे काय काय होतंय आणि कोणते कोणते गणपती आपल्याला बघायला भेटतात मोठे मोठे. आता बघू शकता तुम्ही इथे मोठी चिंचपोकळीची कमानी आलेली आहे. आपण पोहोचलेलो आहे तिथे चिंचपोकळीच्या इथे. दाखवतो तुम्हाला मी, किती सुंदर अशी बनवलेली आहे कमान, बघू शकता तुम्ही.
सर्व आपले मित्र आहेत, बघू शकता तुम्ही. चिंचपोकळीचा चिंतामणी वर्ष एकशे पाचवे आहे. इथेच आपला चिंतामणीचा चिंतामणी बसतोय बसतोय आणि आतमध्ये पण मी जातोय थोड्याच वेळात आता लगेच. फिरो फिरो. आता आपण चिंतामणीचं जो डेकोरेशन असतो तिथं आपण आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो या वर्षीचं कसं काय डेकोरेशन आहे ते चिंतामणीचं, बघू शकता तुम्ही इथं. चिंचपोकळीचं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, इथे आपले बाप्पा विराजमान होणार आहेत चिंचपोकळीचे चिंतामणी, बघू शकता तुम्ही. इथे आपले बाप्पा विराजमान होणार आहेत चिंचपोकळीचे चिंतामणी. चिंचपोकळीचे चिंतामणी वर्ष एकशे पाच वन झिरो फाय. अतिशय उत्साहाने आगमन सोहळा चालू आहे. इथं फुल क्राऊड आहे. आपण जाऊया थोड्या वेळात तिथे भेटूया डायरेक्ट आगमनाच्या इथं. इथे त्यांचं एक ऑफिस देखील आहे. हा चिंचपोकळीचा ब्रिज आहे चिंतामणीचा, इथून दर्शनाला सुरुवात होतो. तर सर्व काय आपण दाखवण्याचा प्रयत्न करू तुम्हाला. चला आता आपण जाऊया पुढे. हा ब्रिज आहे, तो ब्रिज आहे, बघू शकता तुम्ही. फुल क्राऊड आहे इथे आणि पोलिसांचा बंदोबस्त देखील तेवढाच प्रचंड आहे इथं, कारण की आगमनच तेवढा मोठा असतो हा चिंतामणीचा चिंचपोकळीचा. भरपूर अशी पब्लिक आहे, भरपूर म्हणजे भरपूर पब्लिक आहे, खूपच पब्लिक आहे. बघू शकता आपण जेवढा दाखव दाखवायला आपल्याला भेटेल, जेवढा दाखवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. बघू शकता गाईस तुम्ही किती क्राऊड आहे.
हॅलो हॅलो, वर्षभर आपण ज्या दिवसाची वाट पाहतो तो दिवस, तो क्षण आज आलेला आहे. आपला लाडका चिंतामणी, एकशे पाच वर्ष असलेला आपला चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचा लाडका, सर्वांचा लाडका चिंचपोकळीचा चिंतामणी आता थोड्याच वेळात इथे आगमन उत्सव होणार आहे. सर्व
पुढे पुढे मार्गस्थ व्हा.
आपला लाडका चिंतामणी हा आपल्या चिंचपोकळीच्या ब्रिजच्या सुरुवातीला बसलेला आहे. थोड्याच वेळात त्यांनी
कृपया कृपया पुढे पुढे चला.
ठीक आहे, दोन मिनिटं. हे बांबूवरती कोण चढले त्यांनी खाली उतरा. बांबूवरती परातीवरती कोण चढले खाली उतरा. विनंती आहे, बांबूवरती खाली उतरा.
कृपया कृपया बॅनरवर कोणी चढायचं नाहीये. कृपया भाविकांना नम्र विनंती, आपण आपले खिसे पाकिटे सांभाळा. आपल्या सोबत ही गर्दी ही ब्रिजच्या कृपया चला ब्रिज खाली ब्रिज खाली यायचं, पुढे यायचं.
काय जेवढा क्राऊड आहे तुम्ही बघू शकता, उभा राहायला जागा नाही इथे.
पोलिसांच्या वतीने आपल्याला विनंती आहे, डाव्या बाजूला पुढे चला.
तुम्ही बघू शकता इथे फुल क्राऊड आहे, इथे उभा राहायला जागा नाही.
थांबा, डीजे वाजवू नका, डीजे वाजवू नका, दोन मिनिटं थांबा.
भरपूर असा क्राऊड आहे. आता थोड्याच वेळात आपला बाप्पाचं आगमन होणार आहे. जे काही आहे, जेवढं काही दाखवता येईल तेवढं मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो.
कृपया मंडळाच्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती, ब्रिजवरती गर्दी पुढे घ्या. मंगल मूर्ती चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लाख लाख धन्यवाद. आगमनाची पुढे पुढे चला, खाली उतरा. अरे मोबाईल व्हॅन पुढे घ्या.
अरे वा मागे काय तुमचं, वा मागे, जा मागे, मागे जा, येणार तू तिकडे, वा मागे. पब्लिक भरपूर झालं, मागे वा.
डीजे डीजे
अरे ढकला, ढकला तिकडे, हे ढकला ना तू मागे.
माईक काढायचं.
મોળો પાડલે, મોળો પાડલે. જા તું જગ્યા લે, આમાં પાડલે તું. લે, ફોન પકડી ફોટો પાડ લે પેલો. અલા, પછાનો પાડ લે ભાઈ.
आ गया.
લે લે.
बघू शकता इथे तुम्ही, इथे काही बाप्पांविषयी लेख लिहिलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. थोडी बातचीत करूया या दादांशी, अं, त्यांचं नक्की संकल्प कोणता कोणता आहे त्या. तर दादा नमस्कार फ- सर्वप्रथम तुम्हाला. तर अं, काय तुमची भावना कशासाठी, म्हणजे मला तर चांगलंच वाटतंय, पण तुमच्याकडून मला जाणून घ्यायचं आहे नक्कीच. तर अं, याचं जनतेला तुम्ही काय मार्गदर्शन देणार याच्या मार्ग?
ऍक्च्युली आमचं पथक आहे कलेश्वर नाथ ढोल ताशा पथक.
हा, अच्छा,
आम्ही संस्कृतीसोबत एक सामाजिक संदेश सुद्धा घेऊन आलोय की जे आता आजूबाजूला काही स्त्रियांवर, महिलांवर अत्याचार चालू आहे त्याच्या विरुद्ध सिस्टीम तर लढेलच, पण कुठेतरी संस्कार बदलले पाहिजेत, लोकांपर्यंत एक चांगल्या भावना पोचल्या पाहिजेत. स्त्रियांप्रती आपण प्रत्येकाने चांगला विचार केला पाहिजे आणि सिस्टीम तर आपण बदलूयात. आणि जे काही बदलापूरला झालं, कोलकाताला झालं, अशा नराधमांना कुठेतरी फाशी मिळाली पाहिजे आणि समाजात समाजात वावरताना स्त्रियांना खूप ताट मानेने आणि सेफली फिरता यावा आणि हा मेसेज प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे. तर ते इथे म्हणजे इथे येणाऱ्या प्रत्येकापर्यंत आणि प्रत्येक सिस्टीम पर्यंत हा कायदा बदलावा आणि नराधमांना फाशी मिळावी आणि प्रत्येक स्त्रियांचा आदर केला जावा, ह्या उद्देशाने आम्ही हा मेसेज घेऊन आपण आमच्या वादनासोबत हा एक मेसेज घेऊन आलो.
नक्कीच नक्कीच दादा, धन्यवाद तुमच्या या मार्गदर्शन. तुम्ही एक चांगला एक कार्यक्रम अ, राबवलेला आहे. अ, मला देखील एवढंच म्हणायचं आहे की आजकाल जे चाललेलं आहे कृत्य, अतिशय वाईट घटना चाललेल्या आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर अ, मी सरकारला हेच एकच मागणं करतो की नक्कीच कायदा कायदा देखील तुम्ही बदला, जेणेकरून पुढे चांगलं आपलं महाराष्ट्र सुधारेल. हे एवढंच मला बोलायचं आहे बस. आता वडापाव खाऊया आपण. वडापाव खाऊन झाल्यावर भेटू डायरेक्टली पुढे. अजून जाताना जेवढे जेवढे गण- गणपती बाप्पा, महागणपती बाप्पांचं आगमन आपल्याला दिसेल, सर्व काही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे.
आपल्या वडापावचं एकच ना.
हे दादांचं वडापावचं दुकान आहे. काय बोला ना तुमचं,
अरे तेल गरम, कढई गरम, वडापाव गरम. साई समर्थ वडापाव सेंटर, श्रमिक श्रमिक निवास गणेश, साई समर्थ वडापाव सेंटर.
कुठलं वडापाव? नाही नाही, परत बोला, परत बोला.
ए तेल गरम, कढई गरम, वडापाव गरम. चले ध्यान किधर है, वडापाव इधर है.
ध्यान किधर है, वडापाव इधर है. सर्वांनी वडापाव घ्यायला इथे या. चला आता आपण खाऊन घेऊया.
लक्ष द्या. सगळ्यांनी एक साथ बोलायचं आहे, जय भवानी, जय शिवाजी.
इथे चिंतामणीच्या भक्तांसाठी जे आगमनाला आलेले आहे त्यांच्यासाठी मोफत अल्प अल्पोहार त्यांनी आयोजित केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे सर्वजण आहेत.
ज्या गणेश भक्तांनी, ज्या चिंतामणी भक्तांनी वडापावचा लाभ घेतलेला त्यांनी पुढे चला, रस्त्यात थांबू नका.
तर मोफत त्यांनी आयोजित केलेला आहे चिंतामणीच्या भक्तांसाठी. जेवढे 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 भक्त आगमनासाठी आलेले आहे त्यांच्यासाठी त्यांनी अतिशय सुंदर अशी एक सुविधा उपलब्ध करून ठेवलेली आहे.
बाकीच्या गणेश भक्तांना, चिंतामणी भक्तांना वडापावचा लाभ घेऊन द्या. रोड बिल्डिंग फोर्टीन बालगोपाळ उत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चिंतामणी आगमनानिमित्त या चिंतामणी नगरीमध्ये मोफत वडापावचं वाट आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनाचं सर्व गणेश भक्तांनी, सर्व चिंतामणी भक्तांनी लाभ घ्यायचा आहे. परंतु आपण घाई गडबड करू नका, एका रांगेत या, आपल्या सगळ्यांना वडापाव मिळतील.
फोटोचा युवराज हा एक गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे इथे. फोटोचा युवराज गणपती बाप्पाचं नाव आहे, बघू शकता तुम्ही. इथे फोटोचा युवराज पण आलेला आहे लालबागच्या राजाच्या इकडे. लालबागच्या राजाचं कसं काय डेकोरेशन आहे, कसं काय त्यांची तयारी चालली आहे ते दाखवतो मी तुम्हाला सर्व काही. बघू शकता बाहेरून तुम्ही, अतिशय सुंदर असं बाहेरून त्याचा देखावा आहे. आतमध्ये आलेलं आहे लालबागच्या राजाच्या इकडे, दाखवतो तुम्हाला. दुकानं वगैरे किती आहेत गणेशोत्सवाच्या आगमनासाठी, भरपूर भरपूर काही आहे इकडं. घंटी हार वगैरे सर्व काही आहेत, फुलं वगैरे, शाल वगैरे. खूप मोठं असं मार्केट आहे. लालबागच्या राजाचं डेकोरेशन दाखवतो तुम्हाला यंदाचं, कसं काय घंटा वगैरे लावलेले आहेत बघू शकता तुम्ही. अजून तयारी चालू आहे, सर्व काही घंटी वगैरे सर्वकडे. अजून डेकोरेशनचं काम चालू आहे. आतमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती देखील आहे. हा इकडे हनुमानाचं मंदिर आहे आणि इथून मागून गेले ना की या गेटामधून इथून व्ही I P entry दिली जाते मागच्या.
अजून त्यांचं काम चालू आहे. येत्या दिवसात, दोन तीन दिवसात त्यांचं काम देखील पूर्ण होईल असं मला वाटतं. तर बघूया, नक्कीच आपण बाप्पाच्या दर्शनासाठी देखील नक्की येऊ. चला, शकता इथं लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जी लाईन बनवलेली आहे ते चरण चरण दर्शन, भरपूर मोठी अशी लाईन आहे, बघू शकता तुम्ही. चला आता आपण डायरेक्ट जाऊया घरी. भरपूर दमलं, जरा थंडा घेतला प्यायला.